CHANDRAPUR शहरातील बाबुपेठ प्रभागामध्ये मोठे उड्डाणपूल आहे. स्थानिक बाबुपेठ प्रभागातील या उड्डाणपुलाला लागून असलेल्या वस्तीमध्ये मोठ्या प्रमाणात आता घाणीचे साम्राज्य पसरले आहे. रंगारी मोहल्ल्यातील घरांचे सांडपाणी वाहून जाण्यासाठी नाल्यांची व्यवस्था नसल्याने या सांडपाण्याचे तसेच पावसाच्या पाण्याचे डोबरे डबके येथे ठिकठिकाणी साचलेले दिसत आहेत. परिणामी मोठ्या प्रमाणात मच्छरांचा प्रादुर्भाव झाला आहे. यातून रोगराई पसरण्याची दाट शक्यता आहे. याकरिता चंद्रपूर महानगरपालिका प्रशासनाने त्वरित लक्ष देऊन या समस्यांचे त्वरित निराकरण करावे अशी मागणी परिसरातील रहिवाशांनी CHANDRAPUR SANGRAM न्यूजकडे केली आहे.
नमस्कार, मी माधुरी कटकोजवार आणि आपण बघत आहात CHANDRAPUR SANGRAM. आज चंद्रपूर शहरातील बाबुपेठ या परिसरात आपण आलेलो आहोत. तर अ, ताई, आज तुम्ही आम्हाला इथे बोलवलं, काय तुमच्या समस्या आहेत?
नाही, हे रस्ता बनवून पाहिजे आणि आमची नाली व्यवस्थित करून पाहिजे.
तुमचं नालीचा काय प्रॉब्लेम आहे?
हे बघा ना तुम्ही.
आम्हाला रस्त्यानं जाता नाही येत, आमच्या गाड्या नाही आहे, आम आम्हाला तकलीफ आहे, पाणी नाही जात, आम्हाला गंदगी मधून जावं लागते.
हे किती दिवसापासून सुरू आहे?
पाच वर्ष झाले.
मग तुम्ही याबाबत कोणाकडे तक्रार नाही केली?
अरे तर सगळीकडे तक्रार केला आम्ही.
काय म्हणाले?
आता करूनच नाही देत तर का म्हणणार आहे?
तुम्ही गेल्यानंतर काहीच बोलले नाही का ते?
नाही नाही ना हो दिले, करून देतो म्हणते, नाही करून देत.
आश्वासन दिलं?
आम्हाला नाली पाहिजे, रोड पाहिजे.
हो, ही नाली सांडपाण्याची आहे असं ऐकलंय.
हो.
या सांडपाण्याची जी नाली आहे याकडे त्वरित महानगरपालिकेने लक्ष दिलं पाहिजे. आता पावसाळ्यामध्ये होणाऱ्या रोगराईपासून इथला नागरिकांचा बचाव करण्याकरिता ही नाली त्वरित करण्याचे अ, या नागरिकांची मागणी आहे.
अजून आम्ही कंप्लेंट पण दिली आहे. माझ्या भावाने पण भरपूर कंप्लेंट दिली आहे, पण कोणी काम कामच करत नाही याच्यावरती.
प्रॉब्लेम आहे आणि कधीपासून तुम्ही तक्रार नोंदवली आहे?
हे खूप दिवस झाले, आधीपास पाच वर्षापासूनच आम्ही हे करत आहोत, पण आता खूप जास्त त्रास झाला. हा पुलिया बनला पण आमचा रोड नाही बनला आहे ना अजूनपर्यंत. आणि आमच्याकडे लहान लहान मुलं पण आहेत, मग त्यांना पण प्रॉब्लेम होणार नाही याचा असा पावसाळ्यामुळे.
हो, आम्ही अ, मागच्याच वर्षी अ, सुधीर भाऊकडे क- आम- तक्रार दिली होती. त्यांनी म्हणाले होऊन जाणार, होऊन जाणार. त्याच्यानंतर आम्ही इथे अ, महानगरपालिकाकडे पण सुद्धा अर्ज दिला होता. अ, बांधकाम कामगारकडे, पी डब्ल्यू डीकडे पण दिला होता, पण अजून पण काही झालं नाही. तर
त्यानंतर तुम्ही पाठपुरावा नाही केला का?
केला, पण तेच त्यांचं होणार होणार, इंजिनियर येणार, घरी येत होते इंजिनियर, पण तेच होणार, आता होणार, नंतर होणार. पण आता इतके वर्ष झाले पण अजून पण काही झालं नाही. आमची मागणी आहे का त्वरित करावं बा. आणि हे जी समस्या जास्त आहे, पावसाळ्यात पाणी नालीच्या बाहेर येते, नालीत जायचे पाणी तर पाणीच्या नालीच्याच बाहेर पाणी येते. इकडे पूर्ण पुरं डब भरून जाते.
इथे पूर्णपणे भरून असते ना पाणी, मग ते समस्या कोण सॉल्व्ह करणार आहे? ते करायला पाहिजे ना महानगरपालिकेने.
पाणीसाठी पाण्यासाठी जागाच नाही ना जाण्यासाठी, नाही नाली आणि नाही रोड आहे, कुठं जाणार पाणी?
मग माशा होतात, आमच्याकडे लहान लहान मुलं आहेत, मग अजून रोगराई पसरणार. पावसाळ्याचे मोसम आहे आता, हे समजायला पाहिजे ना महानगरपालिकेला, हो की नाही? आम्ही एवढी तक्रार केली आहे पण त्यांनी काही अं, म्हणजे हेच नाही घेतलं अजूनपर्यंत, काही ऑब्जेक्शन नाही घेतलं आहे, काही रिझल्टही नाही आहे. तर मग तुम्ही सांगा आता. आणि.
आमची विनंती एवढीच आहे की ज्या लोकांनी घरं तोडले आहे पुल्यामध्ये त्या लोकांची तरी नाली आणि रस्ता तरी बनवून द्या. आणि जे लोक नाही तोडले, ज्यांची जे काही कोर्टामध्ये केस चालू आहे ते नाही तोडले, त्यांच्या जागा नाही आहे, काही प्रॉब्लेम नाही. पण आम्ही ज्या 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 लोकांनी या पुलामुळे घर त्यांचे तुटले आहे, ज्या लोकांनी प्रशासनाला सहकार्य केलं आहे त्यांनी प्रशासनाने त्या लोकांना सहकार्य करावं आणि त्यांना त्वरित नाली आणि रोड बनवून द्यावं, इतकंच आमची मागणी आहे.
तर इथल्या स्थानिक नागरिकांची मागणी आहे की यांना सांडपाणी जे इथे इथून वाहत आहे, दररोज वाहत आहे, तर या पाण्याचा विल्हेवाट अ, न- महानगरपालिकेने त्वरित लावण्यात यावा आणि या प्रकारे यांनी CHANDRAPUR SANGRAMशी भेट घेऊन अ, आपल्या समस्या व्यक्त केलेल्या आहेत.